हा, घाल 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 आगीमध्ये घाल ना, घाल. चापट पण झाली ना माती पण लगेच. बघा फुल टाकी भरले एकदम. हाताने माणूस पाणी काढू काढू शकतो. मोबाईल कशा टाकी बिकी मध्ये.
पडलं काय?
नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी तर मंडळी सगळ्यात आधी आता चाय पिऊन घेते, फ्रेश वगैरे झालेली आहे आणि दुपारी थोडंसं आराम वगैरे केला. तुम्ही जसं की कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल त्याच्यामध्ये मी सांगितलेले. तर आता हा संध्याकाळी साडेचार वाजता व्हिडिओ मी कंटिन्यू केलेला आहे दुसरा. तर बघूयात आतापासून रात्रीपर्यंत तुमच्यासोबत मला काय काय शेअर करता येतं, तसं मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि आता छान फ्रेश वगैरे झालेली आहे आणि गॅसवरती आता कोरा चहा बनवायला ठेवलेला आहे, तो सुद्धा अद्रक टाकून. आणि पावसाळ्यामध्ये अद्रक टाकलेला कोरा चहा प्यायला इतकी मजा येते ना, जे कोणी पित नसेल ना त्यांनी नक्कीच पिऊन बघा आणि मग मला सांगा की ताई खरंच खूप छान लागतो म्हणून. आज मी भाकऱ्या आणि मस्त सुकी मच्छी बनवणार आहे. तर कोणती बनवणार आहे तुम्हाला ते ब्लॉगमध्ये पुढे पाहायला भेटेलच. तर चला असं, तर आता पाऊस जरा थांबलाय ते मी जाऊन पटकन जास्वंदीच्या फुलांच्या कळ्या घेऊन येते. जर नाही आणून ठेवल्या ना मंडळी कळ्या तर तुम्ही पण बोलणार ताई इतकी सारी झाडं आहेत आणि छान छान फुलं येतात तर तू कळ्या का तोडून आणते? पहिली गोष्ट तर त्याचं मी तुम्हाला उत्तर देते लगेच. जर कळ्या मी तोडून जर आणून पाण्यामध्ये नाही ठेवल्या तर आम्हाला उद्या उद्याच्याला देवपूजा करायला एकही फूल मिळणार नाही. कारण की आमच्या गावातली भ बरीचशी अशी माणसं आहेत की ती वॉक करायला जातात सकाळी सकाळी आणि मग येताना आमच्या झाडावरती त्यांना फुलं दिसली की लगेच अंगणामध्ये येऊन ती सगळी फुलं तोडून घेऊन जातात. ते हाही विचार नाही करत की बाबा ज्यांचं घर आहे, ज्यांची झाडं आहेत त्यांच्या घरामध्ये सुद्धा देवघर आहे किंवा त्यांच्या घरात सुद्धा त्यांना देवपूजा करायला फुलं लागतात, हाही विचार नाही करत. जितकी फुलं असतील तितकी सगळी तोडून येतात आणि मग माझं फिरतं डोकं. म्हणून मी काय करते, कोणाला बोलण्याऐवजी कळ्याच तोडून आणून ठेवते पाण्यामध्ये. इतकंच बोलायचं आहे की तुम्हाला तुमच्या अंगणामध्ये फुलं वगैरे ला-, झाडं वगैरे लावायला जागा नाही आहे, मलासुद्धा माहिती आहे की प्रत्येकाच्या घराच्या शेजारी काही जागा नसते झाडं लावायला, तर तुम्ही घेऊन जा, पण थोडीफार तरी आमच्या देवांसाठी ठेवा ना. आम्ही सकाळी जी देवपूजा करतो मग आम्ही देवांना काय वाहणार? तर हे मला किती दिवसापासून ब्लॉगमध्ये बोलायचं होतं, पण चिन्मय मला सांगायचं मम्मी नको बोलू, ती लोकंसुद्धा त्यां देवालाच फुलं वाहतात म्हणजेच देवाच्या चरणावरती जातात, ते बरोबर आहे, पण माझ्या देवघरामध्ये एकही फुल राहत नाही ना मग असे. म्हणून मी काय करते, कळ्या संध्याकाळी तोडून आणते आणि त्या पाण्यामध्ये ठेवते. चलो सगळ्यात आधी कळ्या तोडून घेऊयात, नाहीतर आमच्या गावातली बरीचशी अशी हुशार मंडळी आहेत की येऊन ते कळ्या पण घेऊन जातात. <laughs> आता जे घेऊन जातात आणि ते त्यांनी जर माझा हा ब्लॉग पाहिला तर ते मला शिव्या घालायचे, काय बाई आहे ही, डायरेक्ट व्हिडिओमध्ये सांगते. पण आता माझासुद्धा ना इलाज झालेला आहे मंडळी, रोज रोज आमच्या अंगणातली फुलं गायब होतात, मग मी आदल्या दिवशीच कळ्या तोडून ठेवते. सो चला आता भरपूर अशा कळ्या आहेत, चला तोडून घेऊयात सगळ्या कळ्या.
अरे रे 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 रे, पाण्याचे थेंब पडतायत अंगावर, पाण्याचे थेंब पडतायत. मंडळी, फक्त या झाडावरचीच फुलं मला भेटतात, जर नाही कळ्या तोडल्या तरी पण. तर चला आता इथे एक कळी आलेली आहे, अजून अजून ही एक आहे, पण ही छोटी आहे जरा, पण ही सकाळी छान अशी उमले. हे बघा मंडळी, जास्वंदीच्या किती कळ्या भेटल्या. शोलकी काय खाऊ ना बेटा माझ्या हातामध्ये फुलं आहे, देव बाप्पाची फुलं आहेत पिल्लू, देव बाप्पाची आहे बाबू. सकाळी नमस्कार करायचे देव बाप्पाला बाबू उठल्यावर. लक्कीला असं वाटतंय की हातामध्ये खाऊच आहे का, हातामध्ये काय डिश काय ग्लास किंवा काही असू द्या ताट वगैरे, की त्याला असं वाटतं खाऊच आहे. तर चला आता कळ्या वगैरे तोडून ठेवल्या आणि मला ना खरंच खूप जास्त खराब वाटते कळ्या वगैरे तोडायला, पण काय करणार या गावातल्या लोकांच्या मुलं ना कळ्या मला तोडून घ्याव्या लागतात. नाही तोडून ठेवल्या ना तर मंडळी सकाळी देवबाप्पाला म्हणजे देवबाप्पांना व्हायला एक सुद्धा फूल भेटत नाही. पण जे कोणी घेऊन जातात त्यांना इतकं तरी समजायला पाहिजे की बाबा आपण चार फुलं घेऊन जातोय तर चार फुलं घरमालकासाठी सुद्धा ठेवावेत म्हणून, पण तसं नाही, सगळं जितकं असेल तितकं सगळं घेऊन जाणार, ते फान फांद्या पण तोडणार, मग असा हात पोचत नाही ना वरती, मग असे खेचणार आणि मग फांद्या पण तोडून जाणार असे. तर आता चाय पिते आणि मग लगेच झाडलोट करून घेते, त्याच्यानंतर मग बघूयात पुढे कसं काय होतंय ते. काय पिलो, काय पाहिजे तुला आता बच्चू, काय पाहिजे, काय पाहिजे रे बाबू, काय पाहिजे तुला? आणि लक्कीला इतकी घाण सवय लागली ना आता की बाहेर जाऊन सुसू वगैरे करतच नाही तो. बाऊ बाहेर पाऊस पडायला लागला की सगळं आतमध्येच करतो, बाहेर घेऊन जातोय पण तो ओट्याच्या बाहेर जात नाही, मग ओट्यावरतीच करतो. आता घेऊन गेलेले मगाशी ओट्यावरती पण काही सुसू केली नाही, आता तो थोड्या वेळात तिथे हॉलमध्येच करणार. आणि याच्या सुसूचा इतका घाण वास येतोय ना, बापरे बाप. <laughs> आई क्या हो गया मेरे बाबू को, मेरे छोना बेटा को क्या हो गया, छोना बेटा को मेरे क्या हो गया, क्या होता है बाबू तुमको बार बार? बापरे, हे बघा कितका जोराचा पाऊस पडतोय बाहेर, अशा म्हणजे ओळ्या वगैरे निघाल्या लगेच. आणि अंधार बघा कसा घातलाय. होय, असं वाटायला लागलं का आता संध्याकाळचे सात वाजतील. म्हणून गाडी काढणार बाहेर, डोळे गॅलरीत ठेवायची गाडी तर अख्खी भिजल याची गाडी आता, अख्खा पाणी बिणी जाईल. खूप जोराचा पाऊस आलाय मंडळी, खूप जोराचा पाऊस आलाय. लकी बाहेर कच्चा पाऊस पडतोय. तर मंडळी आता बरोबर संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि मी आता चालले दुकानावरती, कारण की गाठे घ्यायचे आहेत. आता चिन्मय कामावरून येणार अर्ध्या घंट्यामध्ये आणि मग त्याला कामावरून आल्यावरती लगेच भूक लागते आणि मग त्याच्यासाठी आता भाजी वगैरे काही नाही, तर जरा गाठे घेऊन येते, चहामध्ये खाण्यासाठी बटर घेऊन येते. चला आता हे थोडंफार काय सामान घ्यायचं आहे ते पटपट घेऊन येते. आता थोडं पाऊस जरा कमी झाला आहे, इतका जोराने पाऊस पडत होता, इतका जोराने पाऊस पडत होता, मला तर असं वाटत होतं की रूममध्ये पाणी वगैरे येते की काय, आता घरात असलं की पाणी येते की काय. सो चलो आता त्याला कुछ कला कोणच्या ए तुझ्या बघते रे, हो तुझ्या बघते. <laughs> तू ते रेनकोट घालायला घेतले म्हणून बघते तुझ्या होतो. बाबा कोण आहे रे? बुकर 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 सोनू बुकर सोनू बुकर. बापरे, कमीत कमी तो पंधरा ते वीस मिनटं असं पाऊस पडला ना की जसं काय पूरच आणेल आता, असं डेंजर. आणि मी पण पूर्ण ओली झाली त्या चिन्मयच्या नादामध्ये. चिन्मयने मला फोन केला तर त्याने छत्री नव्हती नेली ना, त्याने मला फोन केला, मग मी पाऊस पडतो मी कसं काय येऊ आता. त्याला मी बोलले आता तू असं येऊ नको, कारण की त्याला लगेच ताप वगैरे येतं मग भिजल्यावरती. मी बोलली तुला घ्यायला मी येते, मी गावात गेलेले कामानिमित्ताने, मी तिकडनं तशीच गाडी पण नव्हती नेली, मी चालतच गेलेली पाऊस पडत होता म्हणून. आणि मग तशीच तिकडे तेवढ्या लांब गेली चालत चालत आणि त्याच्या कंपनीच्या जवळ पोहोचते तेवढ्या चिन्मय गाडी बाईकवरती कोणाच्या तरी बसून घरी येत होता. मी बोलली काय पोरगा, मला कोणतरी करायचं ना की येऊ नको म्हणून. पूर्ण जातानाही भिजले आणि येतानाही भिजले. आणि पाऊस असा पडत होता ना, डेंजर एकदम पाऊस पडत होता. ती छत्री असो किंवा काही असो, माणूस भिजतोच भिजतो. तर पूर्ण आता मी ओली झाली आहे. आता काय करते, बाहेरचा ओटा आधी धुवून घेते, कारण की आता पाऊस पडायचं चालू झालं ना मंडळी की माझं त्या ओट्याचं अजून दिवसभरामध्ये सात आठ वेळा मला तो धुवावं लागतं, कारण की पाऊस पडला की लगेच माती आतमध्ये येते, पाऊस पडला की लगेच माती ओट्यावरती येते, मग ते एकदम घाण वाटतं. तर आता ते धुवून घेते आणि पुन्हा एकदा जरा लादी पुसून घेते, कारण की ना बाहेरची बाहेर जे घाण झाले ना ते पूर्ण पायांनी लागून लागून ते सगळं आतमध्ये आता आलं आहे. तर पोरं गेल्यात पाण्याचा बाटला आणायला प्लांटवरती, तर पा पोरं आली की मग ते धुवून काढतात. पोरं आता परत पाय घाण करून येणार आणि मग परत घाण होणार. मग काय करते, पुसते वगैरे लादी वगैरे पुसून घेते आणि मग फ्रेश होते आणि त्याच्यानंतर मग जेवण बनवायला घेते. आता काय करणार, पूर्ण गडबड झाली आता. ए तू टाकी दाखव कोणी भरली, टाकी कोणी भरली, डेंजर पाणी एकदम. नाही बघा फुल टाकी भरली एकदम, हाताने माणूस पाणी काढू काढू शकतो. मोबाईल कशाला टाकी बिकी मध्ये.
पडलं काय?
पाणीच पाणी आमच्या घरात, पाणीच पाणी. मंडळी आता हे बघा ओट्यावरती किती घाण आली लगेच. आता जितका वेळ पाऊस येणार ना तितका वेळ मला असा ओटा धुवून काढावा लागणार. असं म्हणजे पावसाळ्यामध्ये माझे ना एक्स्ट्राची कामं वाढलेली असतात. तर आता काय करताय, धुवून काढते सगळे आणि मग लगेच लादी वगैरे पुसून घेते आणि मग फ्रेश झाली की लगेच संध्याकाळची दिवा. आणि चिन्मयने मला जाम धावला का चिन्मय, हा कंपनीमध्ये बोलावलं, मी स्वतः गाडीवरती बसून आला. काय बोलायचं तुला, माती पण लगेच. सोनू आता लादी पुसायला घेतली इकडे बघ, खाजू नको. काय सोनू, सोनू लादी पुसायला घेतले जर आखे घरामध्ये धावून तुला काम करेन मी बघ, तुला किती बसले की लागेल तुझं बस.
मग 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 बोंग्या
अरे नुसतं लागते मध्ये मध्ये पण नुसतं लागते मध्ये.
काय हो दबडे कसा कसा ना कसा साडे कसा ना कसा
पण पावसाळ्यात लाद्या सुकत नाही ना, काही नाही लवकर.
जाऊते म्हणा. नाही नाही नाही.
फटाफट इकडचं सुकून राहिले.
चहा प्यायला तुम्ही घेतला काय?
हम्म. जोरात बुकर जोरात जोरू जोरात. बस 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 खालती बस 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 खालती बस सोनू, खालती बस सोनू, खालती बस. हा बस. झोपा आता जांबू बुकेला झोपा.
तुम्हाला मी थोड्या वेळापूर्वी सांगितलेलं की मी भाकरी बनवणार, पण मंडळी इतकं पाऊस पडतोय ना सकाळपासून आणि हवा तर बिलकुल नाही आहे, त्याच्यामुळे मग पूर्ण घरामध्ये धूर होतो. तर मी मग आता चपात्याच करायला घेतल्यात. आणि आता हे किती वाजले चिन्मय? आता आठ वाजून गेले असतील ना? दहा वाजले बापाचं दहा.
वाजले असतील तर.
सुकी मच्छी बनवली तर याच्यात दाखव ना, बोंबील बनवले आहेत सुके. हे कॅमेरा नीट पकड पडेल त्याच्यात. आणि ते चपात्या. तर अजून चिन्मयाच्यासाठी मला भाजी बनवायची आहे. हा घाल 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 आगीमध्ये घाल ना, घाल. चापट पण झाली का मंडळी? याला कॅमेरा याला कॅमेरा पकडायला सांगितलं ना, चालेल ना, जा तुझा नको करू. या पोराला मी व्हिडिओ बनवायला सांगितले ना, तो पोरगा असंच करते. जा नको बनवू, जा पबजी गेम करते जा. कधीपासून पबजी खेळत होता, कधीपासून. काय चिन्मय्या काय हा तुला खरंच काय यार. तू ठेव जा, स्टोरेज नको करू, जा जा ठेव. तुझ्या चपाती पण कशी झाली फुगली बनली चपाती काय.
ए बोंबील जिवंत झाला नाही.
हो जिवंत झाला, जिवंत झाला. तर मंडळी हे बघा, इथे अजून जेवणं पण नाही झाली तर चिन्मयचं लगेच अंथरूण वगैरे करून मोकळा झाला तो. पबजी खेळायला का पबजी खेळायची सोयी काय रे चिन्मय? जेवला पण नाही ना, डायरेक्ट अंथरूण वगैरे करून मोकळा. म्हणजे असं झोपून पबजी खेळशील काय आज? <laughs> रोज बसून पबजी खेळतो, आज झोपून पबजी खेळणार आहे तो. काय बोलायचं या पोरांना. मला जर कोणी मंडळी सांगितलं असतं ना का बाबा ब्लँकेट घे ना तू झोप अख्खा दिवस, शपथ जेवायला पण नाही उठणार मी, मस्त झोपेन आराम करेन. पण आमच्या चिन्मयला काही झोप लागत नाही कामावरून येते तरी पण. चला आता आम्ही घेतलं जेवायला. जेवणामध्ये तुम्ही पाहिलं काय बनवलं ते, चपाती बनवले आणि मस्त सुकी मच्छी बोंबील. ते तुम्हाला काय मला दाखवता नाही आलं, मी तुम्हाला तसं सांगितलेलं की सुकी मच्छी मी तुम्हाला दाखवेन काय बनवेन ते. पण हे आमच्या चिन्मयाने पबजी खेळायला मोबाईल घेतलेला त्याच्यामुळेच. त्याच्या मोबाईलमध्ये पबजी नाही खेळत, माझ्या मोबाईलमध्ये पबजी खेळतो आणि मला व्हिडिओ कंटिन्यू करून पण देत नाही. काय बोलायचं आता. चला असो, तर या जेवायला तुम्ही पण. हाय, खूप दिवसाच्या नंतर आज बोंबील बनवले. कसं बरं लागतं असं वास बीस नाही येत ना काय? गरम पाण्यामध्ये मस्त धुवून काढलं.
ए, त्याला काय करायचं तुम्ही? जेवले तो उलटी करील. त्याच्या का मालिश करायची का जेवल्यावर? सोड, एक चावा घे, चावा घे याच्या त्याच्या बुंड्याला चावा घे. कुठे दुसऱ्या कुठे नको जेव. ए लकुली लकुली. चला मंडळी, या आता जेवायला. चिन्मय वाट बघतोय कधी मम्मी मला मोबाईल दे. झाला चालू झाला. इंडिया वर्सेस पाकिस्तान आमच्या घरामध्ये चालू होते. हम्म, काय होत आहे तुला बाबू, काय होत आहे?
बाबू मिनी तुला पण किती.
बघते बघ कशावर बघते रे हो? चला या मंडळी जेवायला. जेवणामध्ये बोंबील आणि बटाटा आणि इथे मस्त ऑमलेट बनवलेलं आहे. या अजून आला नाही आहे. आता दहा वाजून गेल्यात आणि मनीषला उशीर होणार आहे यायला, कारण की तो संध्याकाळी आता लेट गेलेला आहे त्याच्यामुळे. तर चला आता आम्ही जेवून घेतोय आणि चिन्मय इथे वेटिंगला आहे मोबाईलसाठी. नाही चिन्मय? ऐ ऐ राम रामदेव बाबा कंचा बाबा रे तो? रामदेव बाबा, जय जलाराम रामदेव बाबा. चला जेवतो आणि मग थोड्या वेळात तुम्हाला भेटतात. तोपर्यंत चिन्मयला जरा पबजी गेलो होते.